नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण भारतीय सेना इंडियन आर्मी मध्ये अग्निवीरांची भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवी पास, दहावी पास आणि तुमचं बारावी पास किंवा इतर कुठलंही क्वालिफिकेशन असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या पदासाठी अर्ज करू शकता. आणि तुम्हाला इथे वेतन पण चांगल्या प्रकारचे असणार आहे. एकूण तीस हजार रुपयाची सुरुवातच आहे. तर आपण या भरतीबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. त्याआधी सर्वांना मला माझी एक विनंती आहे की चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे अपडेट्स रोजच्या रोज येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. तर आपण बघू की याची आपल्याला ऑनलाईन फॉर्म्स वगैरे कसे भरायचे, ऑनलाईन आहेत की ऑफलाईन आहे आणि भरती कधी होणार आहे, लास्ट डेट काय आहे, सगळी काही माहिती आपण जाणून घेऊया. तर इंडियन आर्मी भारतीय सेना मोठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. अग्निपथ योजनेअंतर्गत अग्निवीर ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. भरतीच्या अधिकृत जाहिराती भरती सेनाद्वारे प्रकाशित करण्यात आल्या आहे. त्यासाठी आठवी पास, दहावी पास, बारावी पास किंवा इतर पात्रता असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. भारतीय सेनामधील विविध भाग विभागातील पदे भरली जात आहेत. उत्सुक असलेल्या उमेदवारांनी इथे अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. बघा, नोकरी आपल्याला मिळवायची आहे, ती पण सरकारी नोकरी, क्वालिफिकेशन आपलं कमी आहे, तर ही सगळ्यात मोठी संधी आहे. इथे ट्राय करायला काहीच हरकत नाही. हा विभाग आहे इंडियन आर्मी आणि भरतीचा प्रकार आहे सरकारी नोकरी, गव्हर्मेंट जॉब, एकदम उत्तम संधी आहे. आणि ही भरती मेन म्हणजे सेंट्रल गव्हर्मेंट मान्यता असलेली आहे. पदे अग्निवीर जनरल ड्युटी, अग्निवीर लिपिक, स्टोअर कीपर टेक्निकल, अग्निवीर तांत्रिक सर्वशस्त्र आणि अग्निवीर व्यापारी दहावी पास सर्वशस्त्र, अग्निवीर व्यापारी आठवी पास सर्वशस्त्र. बघा, पदेसुद्धा किती चांगली आहेत, एकदम शेडखाली. तुम्हाला काही इथे उन्हात वगैरे जायचं नाही काम करायला किंवा काही मोठं असं डेंजरस काही काम नाही आहे. कामसुद्धा चांगलं आहे आणि पोस्ट पण चांगले आहेत आणि पात्रता पण सगळ्यात कमी आहे. आठवी पास सगळेच असतात, दहावी पास सगळेच असतात आणि बारावी पासही असतात किंवा त्याच्यापेक्षाही जास्त शिक्षण झालं असेल, तुमच्याकडे नोकरी नसेल तर ही एक तुम्हाला उत्तम संधी चालून आलेली आहे. आणि वेतनसुद्धा चांगलं आहे. सुरुवातच तुमची तीस हजाराची, म्हणजे पुढे तुमचे किती बी पेमेंट वाढू शकतात.
तर ह्या भरतीमध्ये आपल्याला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. वयोमर्यादा कमीत कमी तुमचं सतरा वर्ष सहा महिने झालेले असेल आणि जास्तीत जास्त तुमचे एकवीस वर्ष वय असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. सतरा महिने सतरा वर्ष सॉरी सतरा वर्ष सहा महिने ते एकवीस वर्ष दरम्यान वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकणार आहेत. आणि नोकरीचे ठिकाण मेन म्हणजे जॉब लोकेशन कुठे आहे, तर ऑल इंडिया, संपूर्ण भारतात पोस्टिंग कुठेही भेटू शकते. नोकरीचा कालावधी किती असणार आहे, परमनंट नोकरी का टेम्पररी नोकरी आहे का कंत्राटी आहे, तर ही अग्निवीर ही भरती चार वर्षाच्या कालावधीसाठी भारतीय सैन्यात भरती केली जाते. अग्निवीर हे भारतीय सैन्यात एक वेगळे पद असेल आणि जे इतर कोणत्याही पदापेक्षा वेगळे असेल. भारतीय सैन्य चार वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त काळ अग्निवीर यांना कायम ठेवण्यास बांधील नाही, म्हणजे चार वर्षासाठी तुमची ही नियुक्ती असणार आहे. भारतीय सैन्याने जाहीर केलेल्या संघटनेच्या आवश्यकता आणि धोरणानुसार चार वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर अग्निवीरला भारतीय सैन्यात कायमस्वरूपी नोंदणीसाठी अर्ज करण्याची संधी दिली जाईल. मग तुम्ही इथे एकदा जॉब केला आणि जर तुम्हाला वाटलं की मला इथे कायमस्वरूपी जॉब करायचा आहे, इथेच परमनंट व्हायचं आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी पुढे अर्ज करू शकतात आणि तुम्हाला तिथेच परमनंट होण्याची संधी देखील मिळणार आहे. या अर्जाचा विचार त्यांच्या चार वर्षाच्या कार्यकाळातील कामगिरीसह वस्तुनिष्ठ निकषावर आधारित केंद्रीकृत पद्धतीने केला जाईल. मग तुमचे जे चार वर्ष राहतील त्याच्यात तुम्ही कसे काम केले आहे, किती व्यवस्थित केलं आहे किंवा काही चुका केल्या आहे का, सर्व तुमचे ते रेकॉर्ड चेक करतील, त्या पद्धतीने पुढचा निर्णय घेतील. अग्निवीरच्या प्रत्येक विशिष्ट बॅचच्या पंचवीस टक्के पर्यंत भारतीय सैन्याच्या नियमित केडरमध्ये नोंदणी केली जाईल आणि अग्निवीरला भारतीय सैन्यात पुढील नोंदणीसाठी निवडण्याचा कोणताही अधिकार राहणार नाही. पुढील नोंदणीसाठी अग्निवीरची निवड जर असेल तर भारतीय सैन्याच्या विवेकबुद्धीनुसार असेल. आणि अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख असणार आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख असणार आहे. अधिक माहितीसाठी मी तुम्हाला पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि ऑनलाईन फॉर्मची पण लिंक देत आहे. एकदा पी डी एफ ओपन करा, ती व्यवस्थितरित्या वाचा. नाही समजलं पी डी एफमध्ये ही सर्व माहिती जी मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगितली, परत एकदा व्हिडिओ बघा, सर्व काही व्यवस्थित समजून जाईल. काहीच हार्ड नाही आहे. तुमचं वय जर साडे सतरा आणि एकवीसच्या दरम्यान असेल तुम्ही अर्ज करू शकता. अर्जाची शेवटची तारीख आहे दहा एप्रिल आणि सरकारी नोकरी आहे, पेमेंटही चांगलं आहे. अर्ज करून टाकावा. आणि माहिती कशी वाटली ती डिस्क्रिप्शन कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्यामुळे एखाद्याचं जीवन बदलून जाऊ शकतं. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.